कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
नवीन पिढी इथे मतदान करण्याकरता स्वयंस्फूर्तीने येत आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो.
आज मेरा पहला दिन है, मेरा 18 वर्ष हो गया है, तो सेंट्रल लाइसेंस में आई हूँ मतदान.
पहला मतदान किया?
पहला मतदान.
च्या 2024च्या निवडणुकीकरता मोदी सरकारने जो प्रयत्न केलेला आहे की नवीन मतदानांना जास्त महत्त्व देऊन त्यांचा नवीन भारत घडवण्याकरता, जगामध्ये सगळ्यात जास्त प्रभावशाली देश बनवण्याकरता युवा शक्तीची आवश्यकता आहे व युवा शक्ती जे मतदान करेल त्यामुळे भारतात शिक्षित मुलांचं प्रमाण व नवीन मतदानाचं प्रमाण वाढेल व त्याच्यामुळे भारताची शान त्यांच्या शिक्षणामुळे वाढेल. त्याकरता नवीन मतदारांनी मतदान करणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे मोदींच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन नवीन पिढी इथे मतदान करण्याकरता स्वयंस्फूर्तीने येत आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो व त्यांना मतदानाकरता प्रोत्साहित करून त्यांनी भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त मतं निवडून आणावं ही विनंती सुद्धा करतो.
किती टक्केवारी आतापर्यंत दुपारपर्यंत झालेली आहे?
सकाळी मतदानाला सुरुवात बऱ्यापैकी झाली होती, पण मध्येच पावसाचा व्यत्यय आल्यामुळे थोडा मध्ये व्यत्यय आला. व त्यानंतर सुद्धा आता मतदानाची टक्केवारी जवळपास 35% पर्यंत झालेली आहे. आता 12 वाजलेले आहे, समजा आपलं 1:30 वाजलेला आहे, 1:30 वाजतापर्यंत 35 ते 38% पर्यंत मतदान जवळपास झालेलं आहे.
ओके, विजय
ते मतदान 50%, 50 60% पर्यंत जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे व त्याच्याकरता आम्ही प्रयत्नसुद्धा करत आहोत.
ताईंच्या विजयाबद्दल काय सांगाल?
ताईचा विजय हा 100% निश्चित आहे. ताईचा विजय हा जवळपास 3 ते 3.5, 4 लाखाच्या वरती मतदानाने होणार आहे, याची सर्वांना खात्री आहे. त्याच्यामुळे विजय भारतीय जनता पार्टीचा 100% आहे. मोदी सरकार 400 पार हे जे ब्रीदवाक्य आहे ते आम्ही येथे पूर्ण करणार आहोत, याची शाश्वती आम्ही देतो.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.